हे करून घेतो सर म्हणजे पूर्ण एक आत एक आत मशीन परत आहे असं झिरो कसं होतं ते कसं होतं ते वाटेचेच कसं होतं आहे असं पहिलं मागेश कसं साडे एकडंच आहे हे असं होते आहे का हे हे तर दाखवा तिथलं ते दाखवायचं आहे ते काय होतं सांग जरा पुढे चांगलं ऑपरेट केलेलं तर तुम्ही कमी जास्त होते प्लस मायनेज होतं कसं होतं काय हे काय बट नाही ते हां प्लस मायनेज होतं कसं प्लस हा दाखवू आता काय आर टी दोन आहे पंचवीस हां पंचेचाळीस होतं किती फरक पडला किती फरक पडला तिथला सरासरी जरी पाच किलो जास्त पाच किलो जास्त कर आणि एक किलो किती लागतो सोयाबीन आता काय चौतीस रुपये सर काय पाच किलोचा फरक पडतो एका क्विंटलला आणि कधीपासून चावलं कुठलं हे रिमोट तर बरीच गजाल घेतला कुणाकडे घेतला नाही नाही पहिला काटा होता हां हे रिमोट कुणाकडे घेतला ठीक आहे सर जाईल सर 국민 r i m a t e r e a p i t at l a h t i r i l of the d e r t a r u k i r i m o u d e r g p r p a k कर रेगुलर कर हाई तो